दिल्लीत आज निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद. लोकसभा निवडणुकीची घोषणा होण्याची शक्यता. आज जागा वाटपाबाबत महाविकास आघाडीची महत्त्वाची बैठक. बैठकीचं वंचितला आमंत्रण नसल्याची माहिती. प्रकाश आंबेडकरांच्या प्रस्तावावर चर्चेची शक्यता. शिंदे गटाचे 12 आमदार ठाकरे गटात परत येण्यास इच्छुक. आसिम सरोदे यांचा मोठा दावा. माझ्या भावना मुख्यमंत्र्यांना कळवल्या. 2 दिवसांनंतर पुन्हा बैठक होणार. शिंदे आणि शिवतारेंमध्ये नंदनवन बंगल्यावर तासभर चर्चा. निलेश लंकेंच्या शरद पवार गटात प्रवेशाची औपचारिक घोषणा बाकी. पुण्यामध्ये जयंत पाटलांकडून हार घालून स्वागत. लंकेंनी हाती तुतारी धरल्यानं चर्चांना उधाण. घड्याळ चिन्हाशिवाय दुसऱ्या चिन्हाचा विचार का करत नाही? सुप्रीम कोर्टाचा अजित पवार गटाला सवाल. तर शरद पवारांचं नाव आणि फोटो वापरू नका, लेखी हमीपत्र देण्याचे निर्देश. नानाच्या एका कार्यकर्त्याला मोक्का कारवाईतून वाचवलं, आता अशी कामं घेऊन पुन्हा येऊ नका, अजित पवारांचं बारामतीतील सभेतून वादग्रस्त विधान. महायुतीत येण्याचा मनसेला प्रस्ताव. लोकसभेच्या 1 किंवा 2 जागा देण्याची तयारी. 2 दिवसात राज ठाकरे भूमिका स्पष्ट करणार असल्याची माहिती. प्रीतम मुंडेंना विस्थापित होऊ देणार नाही, पंकजा मुंडेंना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर प्रतिक्रिया. तर धनंजय मुंडे मदत करतील तशीच मदत त्यांना करणार असल्याचंही केलं वक्तव्य. दापोलीत साई रिसॉर्टचं अनधिकृत बांधकाम सदानंद कदम पाडणार. कारवाईसाठीचं वेळापत्रक सोमवारी हायकोर्टात सादर करणार. निवडणूक आयोगाकडून निवडणूक रोख्यांचा तपशील जाहीर. सार्वजनिक निधी भाजपला तर सर्वाधिक निधी भाजपला तर दुसऱ्या क्रमांकाचा निधी काँग्रेसला. आयोगानं माहिती केली वेबसाईटवर जारी. आणि पेट्रोल आणि डिझेलच्या दरामध्ये 2 रुपयांनी कपात. मध्यरात्रीपासून नवे दर लागू होणार. पेट्रोलियम मंत्री हरदीप सिंग पुरी यांची माहिती.